नमस्कार. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी नुकत्याच केलेल्या विधानाच्या नंतर मला बरंच काही बोलावं लागतंय. वाटतंय म्हणत नाही, लागतंय म्हणतो मी. मुळात जाणीवपूर्वक मी आंदोलक हा शब्द वापरला, कारण तो माझा नाही आहे, तो मनोज जरांगेंचा आहे. मी मराठ्यांचा नेता नाही, तर मी मराठा समाजासाठीचा आंदोलक आहे हे त्यांनी स्वतःच सांगितलंय. कारण आंदोलक होण्यातच त्यांना भलं वाटतं. असो, हरकत नाही, ज्याची त्याची इच्छा. मनोज जरांगेंनी सलग केलेली विधानं बघता त्यांना नेमकं काय करायचंय हा प्रश्न माझ्या मनामध्ये पडतो. म्हणजे मनोज जरांगे जगाच्या समोर सांगतात की मी कोणत्याही जातीला आरक्षण मिळू नये म्हणून आंदोलन करत नाही, मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आंदोलन करतो. ते ओबीसीतून मिळावं म्हणून आंदोलन करतो, म्हणजे ओबीसीतला भाग विभागला जाईल. असो, ज्याची त्याची मागणी, ज्याची त्याची इच्छा, आपण त्यावर फार भाष्य करू नये. पण जरा नीट समजून घ्या यातली क्रोनॉलॉजी. मनोज जरांगेंच्या आंदोलनामुळे गाव पातळीवर असलेला बीड जिल्ह्यातला, मी बाहेर महाराष्ट्रातला म्हणत नाही, बीड आणि आजूबाजूचा भाग, जालन्यातला काही भाग, संभाजीनगरचा काही भाग, त्यातल्या त्यात पैठण तालुका, घनसावंगी तालुका, अंबड तालुका, बीड जिल्ह्याचा गोदापट्ट्यातला भाग, माजलगाव, परळी, गेवराई, शिरूर कासार हा भाग, म्हणजे ही तालुके, पुढे परभणी जिल्ह्यातले असेच गंगाखेड वगैरे हे सगळे तालुके, या तालुक्यांच्या मधला मराठा विरुद्ध वंजारी असा असलेला संघर्ष तो जरांगेंच्या आंदोलनामुळे मराठा विरुद्ध ओबीसी असा झाला. पूर्वी संघर्ष होता, पण तो सुप्त स्वरूपातला होता. तो राजकारणाच्या आखाड्यात आणि कंत्राटदारीच्या आखाड्यात जाणवायचा, पण त्याला आता गाव पातळीवरचं स्वरूप मिळालं. वाद कोणाचे, त्यात दोष कोणाचे यावर मी खल करत नाहीये, मला काय बोलायची गरज नाही, कारण व्यक्ती तितक्या प्रकृती असतात, त्यावरून वाद होत असतात. हा सामाजिक नसतो, तो दोन व्यक्तींच्या मधला वाद असतो. हे दोन समाजाच्या मधले वाद वाढले. आता मनोज जरांगेंच्या वक्तव्यातून नेत्यांच्या मध्ये एकमेकात लावून द्यायची चाललेला दिसत आहे. तुम्हाला आठवत असेल, मनोज जरांगे एकदा म्हणाले होते की शिंदेंची राजकारणातील वाट कोणी लावली असेल तर ती फडणवीसांनी लावली. शिंदे म्हणजे एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदेना तोडलं, मुख्यमंत्री केलं, आता त्यांची वाट लावली. ते लावताना त्यांनी भाजपच्या नेत्यांचा, मराठा नेत्यांचाही उल्लेख केला होता. विखेंची वाट लावली, निलंगेकरांची वाट लावली, इत्यादी इत्यादी. म्हणजे एकनाथ शिंदेंची वाट लावण्यात देवेंद्र फडणवीस आघाडीवर आहेत असं यांचं म्हणणं होतं, जरांगेंचं म्हणणं होतं. जरा ऐका.
शिंदे साहेबाला कळली तू कसा वापरून घेतो एकदा येऊस तर.
तो जेवढे जेवढे नेत्यांनी तुला भाजपमधल्या मोठं केलं तो त्यांना सुद्धा चिंगरीला पायाखाली टाकलं. आज त्यांना तो उकंड्याची दैना आणली आणि आता अजितदादाचा बी नंबर आहे. तू कोणत्या चालीचा आहे सगळ्यांना चांगलं कळतंय आणि भाजपमधल्या सगळ्या आमदार मंत्र्यांनाही कळतं तू कोणत्या चालीचा आहे.
त्यानंतर जरांगे वेगळीच भूमिका मांडतात. ते म्हणतात की एकनाथ शिंदेंचा देवारा अजित पवारांनी बसवला, म्हणजे एकनाथ शिंदेंची वाट अजित पवारांनी लावली. काय नेमकं, म्हणजे शिंदेंची वाट फडणवीसांनी लावली का अजित पवारांनी लावली, का अजित पवार आणि फडणवीस यांनी मिळून लावली, काय कळत नाही. तेही ऐका.
तसं म्हणलंय का एवढंच म्हणतो, त्याला काही सुचना, त्या डोक्यात मुंग्या आल्या त्या अजित पवाराच्या. हे इतकं यार लय चाबर आहे ती. हे आली बाबा, हे सोपं नाही हो. त्यांनी त्या एकनाथ शिंदे साहेबाचा सगळा देवारा करून ठेवला, आता फडणवीस साहेबाच्या मागं लागलाय, कळून देत नाही. इतका चतुर आहे तो, भयानक.
ऐकलं? आता अजित पवारांची वाट भुजबळांनी लावली आणि फडणवीसांनी पण लावली असं त्यांना वाटतंय. म्हणजे अजित पवारच्या नुकसानीला कारणीभूत भुजबळ आहेत असं त्यांचं मत आहे. तर तेही ऐका.
बाळासाहेब ठाकरे साहेबांना त्या शिवसेना प्रमुखाला जेलमध्ये पाठवणारा एकमेव नासका आणि नालायक माणूस असेल तर छगन भुजबळ. ज्यांनी मोठं केलं त्याला सुद्धा खड्ड्यात घातलं. आज अजित पवारांनी त्यांना मोठं केलं. आज अजित पवारांविषयी सुद्धा प्रचंड मोठं षडयंत्र तयार करायला लागलाय. नसता परळीचं घराणं शक्यतो त्यांच्या विरोधात बोलत नव्हतं, परळीचं घराणं अजित पवारांच्या विरोधात बोलत नव्हतं, ते सुद्धा या छगन भुजबळच्या षडयंत्रात सहभागी झालेत संपवण्याच्या त्यांना. कारण यांना ज्यावेळेस कुणी मदतीचा हात देत नव्हतं त्यावेळेस त्यांनी दिला. आता ह्या अलीबाबानं अजित पवारनी मोठं करून सुद्धा आज अजित पवार संपवण्याचा घाट यांनी 2-3 जणांनी मिळून आता आतून सुरू केलाय.
अजित पवारवर तर ते उखडतातच, दादा फादा असलं काहीतरी म्हणतात ते. आणि त्यांचा राग अजित पवारांच्यावर का बरं आहे? तर भुजबळ आणि धनंजय मुंडे हे दोन नेते जे जरांगेला विरोध करतात ते अजित पवारांच्या सोबत आहेत. जरा जरांगेंचं अजित पवारांच्या विषयीचं म्हणणं आहे का?
त्याला तर काहीच सुचना, ते नुसतंच म्हणतोय हा ते प्रश्न विचारला का हो का, तसं म्हणलंय का, एवढंच म्हणतो, त्याला काही सुचना, त्या डोक्यात मुंग्या आल्या त्या अजित पवाराच्या. हे इतकं यार लय चाबर आहे ती. हे आली बाबा, हे सोपं नाही हो, इतका चतुर आहे तो, भयानक. तुम्हाला माहिती आहे का?
ऐकलं? आता जरांगे आयडेंटिफाय करू पाहतायत का की नेमकं कोण कोणाची वाट लावली?
का आपलं लांबच लांब चाललंय? लहानपणी ऐकलेल्या त्या कवितेसारखं, डोंगरचा म्हातारा, म्हाताऱ्याची म्हातारी, म्हातारीचं कुत्रं, कुत्र्याचं शेपूट, शेपटावरली माशी, माशीचे पंख, पंखावरली माती, असं चाललंय सगळं. मनोज जरांगेंना या प्रकारात नेत्यांच्या मध्ये वाद लावून द्यायचेत का? म्हणजे कधी ओबीसी समाज हा शरद पवारांच्या मागे जावा. तुम्हाला आठवत असेल, भुजबळांना जेव्हा अटक व्हायची वेळ आली होती तेव्हा भुजबळांनी आपल्या पाठीत खंजीर खुपसल्याचं एक स्टेटस ठेवलं होतं आणि शरद पवारांनी भुजबळांना त्रास दिला असं भुजबळांचं मत होतं. आज जरांगेंनी वेगळंच विधान केलंय, भुजबळांनी शरद पवारांच्या पाठीत खंजीर खुपसला असं त्यांचं म्हणणं आहे. आता खंजीराची ही पाठ आणि त्याच्या पाठीत काहीतरी पुन्हा खंजीर खुपसावा असं शक्य आहे का? म्हणजे कितनी अवैज्ञानिक बातें करते हो यार जरांगेजी, असं नाही होत ते. म्हणजे भुजबळांनी पवारांच्या पाठीत खंजीर खुपसला, ओबीसी समाजाचं भलं शरद पवारांनी केलं, शरद पवारांच्या मागे भुजबळांना सोडून देऊन ओबीसीनी उभं राहिलं पाहिजे. अजित पवारांची वाट भुजबळांनी लावली, शिंदेंची वाट अजित पवारांनी लावली, अजित पवारांची वाट फडणवीसांनी लावली. अरे वाट लावली कोण कोणाची? आता नेत्यांना झुंजवून, नेत्यांना एकमेकाच्या अंगावर घालून नेमकं जरांगेंना काय साध्य करायचं? म्हणजे जरांगेंना या प्रकारामध्ये समाजा समाजात दुफळी माजवायची आहेच आहे, पण रोज एका वेळी एका नेत्याचा विषय घेऊन त्याची सहानुभूती मिळवायची आणि त्याची वाट अन्य कोणीतरी लावलंय असं सांगायचं. एकनाथ शिंदेच्या विषयात एकनाथराव शिंदे साहेब असा उल्लेख करायचा, शरद पवारांच्या विषयात शरद पवार साहेब असा उल्लेख करायचा आणि या दोघांना पृथक करत बाकीच्यांवरती टीका करायची. उद्या गरज पडली आणि शिंदेचं रिचार्ज संपलं, म्हणजे जे रिचार्ज करतील ते गाणं होतं बघा, जितनी चाबी भरी रामने उतना चले खिलौना, रोते रोते हसना सीखो हसते हसते रोना ना. तर एखाद्याला चांगलं म्हणत म्हणत शिव्या घालायच्या आणि शिव्या घालत घालत चांगलं म्हणायचं, असं एक नवतंत्र जरांगेंनी आत्मसात केलंय आणि ज्यातून राजकारण्यांना एकाच्या अंगावर घातलं जात आहे. पण हे सगळं रिचार्जवर चाललंय का? जितनी चाबी भरी रामने उतना चले खिलौना. शिंदेंनी विचार करायची वेळ आहे. रिचार्ज संपला असेल तर पुन्हा हा खिलोना वाजवायचं बंद होऊ शकतो किंवा आपल्या अंगावर उलटू शकतो. बघा, विचार करा.